चला मित्रांनो, दादांना विचारू. दादाने आणले टोमॅटो. हां, दिसतं दिसतं, मी इकडं देतो आता. दादा, काय भाव झाला आज टोमॅटो? नमस्कार मित्रांनो, चला तर आज तारीख झालेली आहे नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस. टाईम होत आहे दुपारचे बारा वाजून छप्पन मिनिटे. आपण येथे आलेलो आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक येथे. चला तर मित्रांनो, आजचे दुपारचे भाजीपाला बाजारभाव जाणून घेऊयात. मित्रांनो, अशा प्रकार. दादा, कोणती व्हेरायटी? सहाशे पंचवीस रुपये कॅरेट गेलं.
हा, वनिता वनिता.
वनिता कोणती? वनिता व्हेरायटी सहाशे पंचवीस रुपये कॅरेट. अशा प्रकारचा थोडी मोठी साईज आहे माल माल मित्रांनो, चौदा किलो वजन माल पाहू शकता, सहाशे पंचवीस रुपये कॅरेट. आणि ही ही तीच का?
ही ही गेली सहाशे सत्याऐंशी रुपये.
सत्याऐंशी, सहाशे सत्याऐंशी रुपये कॅरेट.
वनिताच आहे माल, साईजनं माल छोटा आहे थोडा.
वनिता व्हेरायटी. हां, चांगली ही बरोबर साईज आहे ना, परफेक्ट साईज. सहाशे सत्याऐंशी रुपये कॅरेट, चौदा किलो वजन.
हां हां
अजून काय आणलं होतं?
हा, नाही गिलकच होता आज.
कुठल्या गाव कोणतं आपलं?
खतवड.
खतवड, तालुका, जिल्हा नाशिक.
खतवड खतवड, दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. मित्रांनो, अशा प्रकारची दादानं आणलेली काकडी. दादा, व्हेरायटी कोणती? Shine variety. किती कॅरेट आणले दादा आज?
अकरा आहे.
अकरा कॅरेट आणले. ही गेलेले दोनशे सत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे, शाईन व्हेरायटी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही?
तीनशे साडेतीनशे.
तीनशे साडेतीनशे.
सागर साडेतीनशे रुपये निघाले.
ओके. कुठल्या आता गाव कोणतं आपलं?
सो नंबर
सोनांबा, तालुका, जिल्हा नाशिक.
सिन्नर.
धन्यवाद दादा. दोनशे सत्तर रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. नेत्रा
लेवड
चारशे सदोतीस रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी आहे. Shine, Netra, Kaveri, Gypsy,
Kaveri Kaveri Kaveri
Kaveri variety. Okay, Kaveri variety अशा प्रकारची काकडी आहे, चारशे सदोतीस रुपये कॅरेट. कुठल्या आता गाव कोणतं आपलं? गाव कोणतं आपलं?
सिंगदरी सिंगदरी.
तालुका, जिल्हा, जिल्हा नाशिक. धन्यवाद. पेठवरून आलेले दादा, काकडी आणली अशा प्रकारची चारशे सदोतीस रुपये कॅरेट.
ते वकल आहे, ते चांगलं वकल रे.
अशा प्रकारची काकडी मित्रांनो पाचशे सात रुपये कॅरेट. दादा, कोणती व्हेरायटी? नमस्कार. नेत्रा व्हेरायटी पाचशे सात रुपये कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, वीस किलो वजन. दादा, किती कॅरेट आणले आज? सातच आणले का? अजून काय आणलं होतं? ठीक आहे, धन्यवाद दादा. एकदा गावाचं नाव सांगा ना.
भोईपाडा, उस्ताद भोईपाडा, पेठ, जिल्हा नाशिक.
तालुका, धन्यवाद.
सर एक मिनिट.
बोला ना, बोला. तुम्ही काय आणलं?
आम्ही काकडी आणली तुम्ही साडेसहाशे.
काय भाव गेल दादा? साडेसहाशे. माल कुठं आहे?
नांदणी.
कोणती व्हेरायटी?
सागर.
आजच ना?
हो.
ओके. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही?
सर, आत्ताच आलो आम्ही.
आताच आले का? सागर व्हेरायटीचे आणले होते. किती कॅरेट आणले होते आज?
तीन तीन.
तीनच आणले का? गावाचं नाव सांगून द्या ना एकदा.
सर, करंजाळी देवगाव, तालुका पेठ.
जिल्हा नाशिक. धन्यवाद.
सर, मी तुमची मालिक.
हा
पत्रकार का तुम्ही? सांगा, काल साडेसातशे गेलते.
चांग आवाज आठशे आठ. चांगला भाव गेला. चांग धरा. दादा कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी?
सागर व्हरायटी.
सागर व्हेरायटी. अशा प्रकारचा माल मित्रांनो आठशे आठ रुपये कॅरेट, वीस किलो वजन माल पाहू शकता. किती कॅरेट आणले दादा आज? अकरा कॅरेट. अजून काय आणलं होतं? गावाचं नाव सांगा दादा. तालुका? धन्यवाद. आठशे आठ रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे.
ठीक आहे, इकडे वरती घ्या. यांना माझं श्रेयस कुठं आहे? नाव नाही घेतलं मी.
गावाचं नाव घेतलं ना
नाव नाही घेतलं.
मित्रांनो. अशा प्रकारचा कारला आहे माल पाहू शकता. हे गेलेला आहे पाचशे वीस रुपये कॅरेट. मित्रांनो दादानी कारले आले आहेत अशा प्रकारचे. दादा नमस्कार. काय भाव गेले दादा कारले? सहाशे पन्नास रुपये कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा? Russian variety. आज किती कॅरेट आणले पूर्ण? सोळा कॅरेट. सहाशे पन्नास रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे. चौदा किलो वजन. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही कारल्याचा?
कारल्याचा ना आज
हायेस्ट भाव तुम्हालाच मिळाला ना?
हे काय बघायला
नाही. सहाशे पन्नास. कुठल्या दा गाव कोणता आपला?
कडक सुकेन
खडक सुकेणे, तालुका जिल्हा नाशिक.
दिंडोरी.
धन्यवाद. सहाशे पन्नास रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे. रुशियन व्हेरायटी अशा प्रकारचा माल आहे. दादानी आणले कारले अशा प्रकारचं. दादा बरं बरं करून घ्या तुमचं. अशा प्रकारचे कारले मित्रांनो हे वेगळेच आहे, त्याची माहिती आपल्याला दादा देतील. गांडूळ खत वापरलेलं आहे या कारल्यांसाठी. दादा नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
दादा किती कारले आणले आज?
सत्तर जाळे कारलं होतात, सत्तर कॅरेट कारलं.
सत्तर सत्तर कॅरेट. काय भाव गेला दादा?
हे पावणे आठशे रुपये कारले गेलं, सातशे पंच्याहत्तर रुपये कारले गेलं, पण पूर्ण सेंद्रिय म्हणून गेले.
पावणे आठशे रुपये कॅरेट. सात पूर्ण सेंद्रिय म्हणून गेलं. अजून काय आणलं होतं?
गावठी वाल होता, गावठी वाल सुद्धा सातशे वीस रुपये जायले सेंद्रिय असल्यामुळं.
सेंद्रिय असल्यामुळे. ठीक आहे. एकदा गावाचं नाव सांगा ना.
मरळ श्रीकृष्ण शेतकरी बचत गट, सेंद्रिय गट, मरळ बुद्रुक, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. तर अशा दादा व्हेरायटी कोणती? चारशे वीस रुपये कॅरेट.
हा
व्हेरायटी कोणती आहे?
व्हरायटी पॅलेडियन.
पॅलेडियन. चारशे वीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. दहा किलो वजन. किती कॅरेट आणले दादा आज?
आज सत्तर.
सत्तर कॅरेट. चांगलं आहे. अजून जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला तुम्ही?
ओपनचे ओपनचे म्हणजे चांदवड भागातले माल गेलेले साडेपाचशे रुपये.
नाही, आपल्या या मार्केटमध्ये आज
हा याच मार्केटला पुढं वकलं गेले ना साडेपाचशे रुपये.
साडेपाचशेपर्यंत. कोणती व्हेरायटी ती?
ती त्यांची आशा राहते वरायटी.
आशा व्हेरायटी, आशा एफ वन. मित्रांनो अशा प्रकारची शिमला आलेली आहे दादांनी. चला दादांना विचारू आपण काय भाव गेली ती. दादा नमस्कार. दादा काय भाव गेली ही शिमला मिरची आज?
चारशे तीस रुपये कॅरेट. कोणती व्हरायटी दादा ही?
आशा.
आशा एफ वन.
हा, आशा येतो.
ते एफ वन का लावतात, ओळख आहे कधी काही?
नाही.
कंपनीचा कोड असेल.
हो.
आशा एफ वन व्हेरायटी चारशे तीस रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, दहा किलो वजन. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले?
अकरा हजार आज.
कॅरेटचा भाव समजा एक अंदाज साडेपाचशे साडेपाचशेपर्यंत.
साडेपाचशे.
आणि हलके माल
हलके माल तीनशे चारशे.
तीनशे चारशे. तुमची चारशे तीस गेली, या भावानं परवडतं का तुम्हाला? कसं किती भाव पाहिजेत?
नाही परवडत. आम्हाला सरासरी सहाशे सातशे.
मोलमजुरी सर्व काही धरून निदान सहाशे तरी पाहिजेत.
सहाशेच्या वरती.
आता केव्हा वाढतील काही अंदाज एक तुम्हाला?
आम्हाला नाही ना अंदाज, आम्हाला कसं काय
नाही अंदाज. ठीक. तरी यावर्षी भाव भेटलाच नाही का जास्त?
नाही भाव भेटलाच नाही आता.
अपेक्षा आहे सहाशे रुपये होण्याची
अडीचशे रुपयाने दिलं मागचा पुढा.
मागच्या वेळेस. आता आज आणली, आता याच्यानंतर केव्हा आणाल?
आता परत आठ दिवसांनी.
आठ दिवसांनी डायरेक्ट. एकदा गावाचं नाव सांगा ना दादा.
खडक ओझर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
खडक ओझर, तालुका. ठीक आहे, धन्यवाद. अशा प्रकारची शिमला मिरची मित्रांनो पाहू शकता, चारशे तीस रुपये कॅरेट दादांना आलेली आशा एफ वन व्हेरायटी. चला मित्रांनो, दादांना विचारू. अशा प्रकारची मिरची आहे, माल पाहू शकता. दादा काय भाव गेली? चारशे तीनशे भागीला वीस, चारशे पासष्ट.
नऊ हजार तीनशे. हा,
चारशे पासष्ट रुपये कॅरेट मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. शिमला मिरची कोणती व्हेरायटी?
अशा
आशा व्हेरायटी. आशा व्हेरायटी. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकले तुम्ही?
पाचशे पर्यंत आहे.
पाचशेपर्यंत. आणि कमीत कमी सव्वा पाचशे.
कमीत कमी सव्वा पाचशे, साडेपाचशे.
नाही, कमी कमी कमी.
कमी मग आहे ना तीनशे, सव्वा तीनशे, साडेतीनशे.
ओके, धन्यवाद. चारशे पासष्ट रुपये कॅरेट मित्रांनो अशा व्हेरायटी, अशा प्रकारचा माल आहे, दहा किलो वजन माल पाहू शकता. मित्रांनो अशा प्रकारची गॅलन भरताय माल पाहू शकता. माल तीनशे दहा रुपये कॅरेट, तीनशे दहा रुपये कॅरेट. मित्रांनो दादांना गाल गॅलन आलेलं आहे. दादा किती कॅरेट आणले?
हे चाळीस कॅरेट होते.
चाळीस कॅरेट. काय भाव गेला?
तीनशे सत्तर,
तीनशे सत्तर. तीनशे सत्तर रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे, गॅलन भरता, बारा किलो वजन. दादा जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
चारशे साठ.
चारशे साठ. आणि हलके माल
हलके माल तीनशेच्या पुढेच आहे.
तीनशेच्या पुढं आहेत. बाराशे वांग्याचं सांगू शकता?
बारटोक वांगा गेला चारशे रुपये.
चारशे रुपये, चांगला माल.
हा चांगला माल.
अजून काय सांगाल? कुठल्या गाव कोणतं आपलं?
वावी वावी तालुका.
वावी, तालुका सिन्नर.
तुम्ही काय ज्ञानेश्वर बघा, बघतो मी तुमचा व्हिडिओ.
हो मित्रांनो अशा प्रकारचा गॅलम भरताय दादाने आलेला. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव गेला दादा गॅलम भरता अशा प्रकारचा?
गॅलम
साठ रुपये गेला.
चारशे साठ रुपये कॅरेट, बारा किलो वजन.
बारा किलो वाजत.
अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. किती किती कॅरेट आणले आज? अठ्याहत्तर कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
पाचशे
पाचशे रुपये. एकदम भारी. कुठल्या गाव कोणतं आपलं? वावी सिन्नर
गोटवाडी.
गोटीवडी. ओके. तुम्ही काय आणलं दादा? दुधी. झाला का लिलाव? बाकी आहे ना, ठीक आहे, धन्यवाद. तर अशा प्रकारचे लांबडी वांगे माल पाहू शकता. हे गेलेलं आहे पावणे चारशे रुपये कॅरेट, पावणे चारशे रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारची लांबडी वांगे व्हेरायटी पाहू शकता. दादा व्हेरायटी कोणती? कमांडर.
हा, ही कमांडर आहे, ही सतरा छत्तीस.
अच्छा, अजित कमांडर व्हेरायटी चारशे तीस रुपये कॅरेट, बारा किलो वजन, चारशे तीस रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले आज?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
दुसऱ्या कंपनीत गेलोच नाही आता, वकला व्यापारी बरोबर.
अच्छा, हायेस्ट भाव तुमचाच भाव गेला आज चारशे तीस.
हा,
आणि हलके माल काय भाव झाले?
चारशे पर्यंत असेल, साडेतीन चार.
साडेतीनशेपर्यंत असेल. गावाचं नाव सांगा ना दादा एकदा.
सय्यद पिंपरी,
सय्यद पिंपरी, तालुका एकच आहे ते.
जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता, लहान मोठी साईज आहे. दादा किती कॅरेट आणले आज?
आज पन्नास कॅरेट होते.
पन्नास कॅरेट. चायना काकडी काय भाव गेली?
ते साडेपाचशे रुपये गेले.
साडेपाचशे. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाला?
साडेसातशे.
साडे साडेसातशे.
साडेसातशे.
धन्यवाद. साडे पाचशे रुपये कॅरेट. मित्रांनो अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. मित्रांनो दादाने काकडी आणलेली आहे अशा प्रकारची. दादा किती कॅरेट आणले आज?
पन्नास.
पन्नास कॅरेट. काय भाव गेले? काय भाव गेली चायना काकडी? काय भाव गेली?
सहाशे नव्वद.
सहाशे नव्वद. सहाशे नव्वद रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल मित्रांनो पाहू शकता. हो माझं नाही ना. सहाशे नव्वद रुपये कॅरेट. कुठले आता गाव कोणतं आपलं?
सिन्नर सुळेवाडी.
धन्यवाद. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा दुधीचे भाव सांगा ना मला, काय भाव गेले?
आज तीनशे चाळीस ते पावणे चारशे पर्यंत लेवल आहे सुपर माल. आज आम म्हणजे अडीचशे पासून तर चा साडेतीनशे पावणे चारशे रुपयापर्यंत आहे सुपर माल.
तीनशे चाळीस ते ओके, चांगले माल अशा प्रकारचा.
सुपर हा ही मैको वरद आहे.
ही कोणती व्हेरायटी दादा? मायको वरद.
हा,
आणि हलके मालाचं काही सांगू शकता?
अडीचशे रुपये दोनशे रुपये बदला. आज आम्ही दोनशे वीस रुपये विकला.
ओके, आज पण बरजा बाजारभाव चांगले आहेत.
आज माल बाजारभाव चांगली आहे. अशीच बाजारभाव टिकून राहिली तर बरं होईल, शेतकऱ्याला चांगले पैसे होतील आणि जरा व्यवस्थित होईल भाव असं.
ठीक आहे. एकदा गावाचं नाव सांगा ना.
ओझर.
ओझर मीठ.
हा, ओझर मी तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
धन्यवाद दादा. सोबतीच का?
हा, जो.
मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता.
या सात घे. कोण आहे शेतकरी?
नाही नाही दोनशे अठ्ठावीस दोनशे अठ्ठावीस रुपये कॅरेट मित्रांनो. दादानी दुधी भोपळा आणलेले. दादा नमस्कार, किती कॅरेट आणले दादा आज?
नमस्कार. चौतीस.
चौतीस कॅरेट. कोणती व्हेरायटी दादा? व्हेरायटी कोणती? निर्मल, वरद.
नाही नाही, वरद वरद.
चौतीस कॅरेट. काय भाव गेला दादा दुधी?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला?
साडेचार.
चारशेपर्यंत का? आणि हलके माल?
दोनशे अडीचशे तीनशे.
समाधानी आहे दादा?
समाधानी.
एकदा गावाचं नाव सांगा ना.
नेरळ, सिन्नर, नाशिक.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही काय आणलं होतं सोबत? ठीक. मित्रांनो, अशा प्रकारचे गावठी वांगे आहेत, माल पाहू शकता. वगैरे सातशे पासष्ट रुपये कॅरेट.
करा इकडे सात कोणते भाऊ इकडं आगे तू घे भाऊ, चाल धर आप तू घे.
अशा प्रकारचं गावठी वांगा आहे, माल पाहू शकता.
अरे इकडून एक माझ्या इकडे लाव. अरे माझ्या इकडे लाव ना एक, धर चल
माऊली बघू. आठशे
चल सात जाळा राहू दे.
कुठे गेले होते काय नाही आमचे व्हिडिओ काढायला?
घ्या, पावणे आठशे. हा घेतला ना पर्पल भाऊचा ते गावठी वांग्याचा
घेतला का? घेतला का?
सातशे पंच्याहत्तर रुपये कॅरेट. दादा किती कॅरेट आणले? या ना सांगा ना.
हा, हे आमचं वांग वांगच आमचं नाही, आमचं वांग इकडे राहते तिला. आमचे शेतकरी म्हणतात दररोज तुमचे व्हिडिओ पाहतात शंभर शेतकरी, ते म्हणतात लाल वांग कुठून आलं आपलं?
<laughs> पावणे आठशे कंपनी तर आपली आहे ना.
कंपनी आपली. मग
पावणे आठशे रुपये कॅरेट मित्रांनो, लाल वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
करा.
दहा दोन हजार तीन हजार चार हजार पाच हजार
पंच्याऐंशी
पाच सौ रुपये. ए दादा, आठ हजार छह सौ पचास रुपये. दादा, आठ हजार सात सौ. हा शेतकरी भाऊ, हा शेतकरी भाई.
काय भाव लावला?
हा, आठ हजार पाचशे.
आठ हजार सहा साडेआठशे.
दहा लावले आठशे पन्नास रुपये.
आठ हजार. महादेव आणि महादेव.
हे काय भाव गेली हो दादा? काय भाव गेली?
हे गेले दोनशे रुपये.
कोणती व्हेरायटी दादा ही?
ही व्हरायटी आहे तीनशे.
काय म्हटले?
Welcome.
Welcome variety. Welcome variety अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, पाहू शकता. दोनशे
दोन सौ रुपया.
दोनशे रुपये वजन. Welcome variety.
शिव यालाच येतो छोटी.
दादा, कुठले गाव कोणतं आपलं?
निमगाव.
निमगाव, तालुका?
हा, सिन्नर.
तालुका? धन्यवाद. व्हेरायटी कोणती काय? अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, फ्लावर पाहू शकता. म्हणजे दोनशे चाळीस रुपये, दोनशे चाळीस रुपये ओझं, दोनशे चाळीस रुपये ओझं.
कुठले आहे तुम्ही? माल घेताय का?
हां, यूट्यूबर आहेत आता मी. भाऊ, काय भाव गेली फ्लावर आज? नमस्कार.
काय गेले ना?
दोनशे पस्तीस. कोणती व्हेरायटी दादा ही? साठ नव्याण्णव व्हेरायटी, दोनशे पस्तीस रुपये ओझं. किती ओझे आणले आज? एकशे बावन्न. कुठले आता गाव कोणतं आपलं? गुळवंच, तालुका? सिन्नर. धन्यवाद. तुम्ही काय आणलं होतं? सोबतच आहेत का? ओके. पण मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे, पाहू शकता. कोणती व्हेरायटी दादा ही? कोणती व्हेरायटी आहे? व्हेरायटी साठ नव्याण्णव. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. किती वजे आणले आज? शंभर वजे. काय भाव गेली?
अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये. अडीचशे नाही हो, दोनशे पंचावन्न.
दोनशे पंचावन्न. पंचावन्न.
कुठले गाव कोणतं आपलं? निमगाव सिन्नर. धन्यवाद. दोनशे पंचावन्न रुपये ओझं, अशा प्रकारचं साठ नव्याण्णव व्हेरायटी. काय भाव घेतला मावशी हा टोमॅटो? दोनशे रुपये. ओके, दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारचा बारीक माल आहे, गोल्टी साईज, आर्यमान व्हेरायटी. आता पुढं काट्यावर काय भाव विकायचा? काट्यावर काय भाव विकायचा?
विकायचं दहाला पाव, पंधरा लाख.
दहाला पाव, पंधराला अर्धा, तीस रुपये किलो. दोनशे रुपये कॅरेट मित्रांनो, आर्यमान व्हेरायटी.
चला मित्रांनो, दादांना विचारू. दादाने आणले टोमॅटो. हा दिसतं दिसतं, मी इकडं देतो आता. दादा, काय भाव झाला आज टोमॅटो?
टमाट्याचा ताजा बाजार भाव, सुपर माल, आर्यमान मराठी, साडेतीनशे चारशे रुपये,
साडेतीनशे रुपये कॅरेट,
चारशे रुपये कॅरेट गाव,
चारशे रुपये कॅरेट, एक कॅरेट.
एक कॅरेट.
वजन किती आहे दादा याचं?
हे वीस ते बावीस किलो वजन आहे.
वी बावीस किलो जवळपास. काय सांगाल अजून चांगली क्वालिटी काय भाव जाते याच्यापेक्षा चांगली ती राहते?
चांगलं विरान एक जाते मग पाचशे साडेपाचशे.
पाचशे साडेपाचशे. आणि गोल्टी नाही आणली का आज?
गोलटी होती ना, गोलटी आज आपण दोनशे ते अडीचशे रुपये विकली.
दोनशे ते अडीचशे का? आहे का माल?
संपली गोलटी.
संपली का? ठीक आहे, धन्यवाद दादा. चारशे रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा आर्यमान व्हेरायटी आहे. आर्यमान ना?
अरे मा एक नंबर वर.
ओके, धन्यवाद दादा. चला मित्रांनो, दादा भेटले आपल्याला टोमॅटोवाले, आपले सबस्क्रायबर. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय काय कॅरेट चालू आहे अशा प्रकारचा टोमॅटो आज?
वीस अठ्ठेचाळीस वराठी, वीस अठ्ठेचाळीस वराठी, चारशे रुपये,
काय वीस अठ्ठेचाळीस. काय भाव दिला? काय चारशेने जातोय. फायनल काय भाव विकला?
चारशे रुपये, साडेचारशे सांगायचे, चारशे घ्यायचे.
चारशे रुपये. मीडियम साईज आहे का हो?
हा मीडियम.
चांगले, चारशे रुपये कॅरेट. हां, मोठा विरान चारशे रुपये कॅरेट, मीडियम साईज मित्रांनो.
मोठा माल आहे पाचशे रुपये.
माल आहे वीस किलो प्लस. एकदा गावाचं नाव सांगा.
नळवाडी, नळवाडी.
नळवाडी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद.
वांग्याचं आपलं काही नाही.
नाही ना होती ते.
पाचशे चाळीस रुपये पैसे
मित्रांनो, अशा प्रकारचा टोमॅटो झालेला आहे पाचशे पन्नास रुपये कॅरेट.
नाही ना, मग पन्नास रुपये आता काय मी मी डायरेक्ट साडेसहाशे तुम्हाला द्यायचं भाऊ, तुम्ही एक खटी जाळा घेऊन राहिले म्हणून.
दादा कोणती व्हेरायटी?
पाचशे चाळीस पैसे तुम्हाला घ्या.
आयला आता दहा रुपये नाही का लगेच यार, काय यार असं नाही.
नाही ते काय विषय नाही. हिशोब करू ना, पाचशे ऐंशी पैसे आले तुम्हाला ते काय त्या म्हणून का पैसे मागतो मी तो उभा आहे.
किती आहे सगळे?
दादा कोणती व्हेरायटी? कोणती व्हेरायटी? शाहू व्हेरायटी. दिला तो दिला. पूर्ण घेतला ना तुम्ही?
काय भाव मला पैसे
साडेपाचशे. मित्रांनो, अशा प्रकारची भेंडी आहे. राधिका का? पाचशे रुपये कॅरेट. अशा प्रकारची भेंडी आहे, माल पाहू शकता. पाचशे रुपये कॅरेट. आज किती कॅरेट आणले दादा? सहाशे रुपये कॅरेट मित्रांनो, सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारची भेंडी आहे. दोनच कॅरेट आणले. कोणती व्हेरायटी? हां हां व्हेरायटी सांगा ना. कायरा व्हेरायटी. सहाशे रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. किती बारा किलो का? तेरा किलो जवळपास. अच्छा.